नमस्कार, मी दिवाणजी आहेर आपल्या पुढे एक विशेष वृत्त घेऊन आलो आणि विशेष वृत्त म्हणण्यापेक्षा खळबळजनक वृत्त घेऊन आलो आहे. वसई विरार शहर महानगरपालिकामध्ये अनधिकृत बांधकामांचा सुळसुळाट सुरू असताना या ठिकाणी काम करताना जर कामगाराचा मृत्यू झाला तर त्याचं सर्व प्रकरण कसं दाबायचं किंवा त्याला कसा अन्यायाने दफन करायचं हा सर्व खेळ या महापालिका क्षेत्रामध्ये चालू आहे. आणि याला थोडेफार तरी पाठिंबा म्हणू किंवा पडद्यामागची भूमिका पोलिसांची देखील यामध्ये फार महत्वाची दिसून येते. कारण अनेक ठिकाणी कामगार भिंत पडून मृत्यू पावलेले आहेत, तर इमारतीवर पडलेले आहेत, परंतु ज्या भागामध्ये हा प्रकार होतो तो पूर्णपणे दाबल्याचा प्रकार समोर येत आहे. वसई विरार शहर महानगरपालिका इमारत बांधकाम परवानगी देताना नेमकं काय बघून देते? या नगररचना विभागाचे वाय एस रेड्डी यांच्यावर अनेक तक्रारी, यांच्यावर गुन्हे देखील दाखल आहेत आणि हा वादग्रस्त अधिकारी असून हे नगररचना विभागाला परवानग्या कशा देतात हा महत्वाचा भाग आहे. तर या ठिकाणी एका कामगाराचा मृत्यू झालेला आहे. या कामगाराच्या मृत्यूला जबाबदार कोण? महानगरपालिकेचे आयुक्त अनिल कुमार पवार, नगररचना विभागाचे वाय एस रेड्डी की पोलीस प्रशासन की मूळ भूमिका तो जमीन मालक आणि तो ठेकेदार जो बांधकाम ज्या व्यक्तीने सुरू केलं तो मालक, तो ठेकेदार जबाबदार आहे का? कारण त्या ठेकेदाराला कोणते कागदपत्र बघून बांधकाम परवाना दिला? ग्रामीण भागामध्ये अठरा ते बावीस पंचवीस माळ्यांच्या इमारतीला परवानगी कशाच्या आधारे दिली जाते? या सर्व प्रश्नांना फार मोठी वाचा फोडण्यासाठी मी आपल्या पुढे उद्या येणारच आहे. परंतु आज मी या व्हिडिओच्या माध्यमातून हे आपल्या निदर्शनास आणून देऊ शकतो की एखाद्या कामगाराचा मृत्यू झाल्यानंतर त्याला न्याय दिला जातो का, त्याच्या परिवाराला न्याय दिला जातो का, त्याच्या मुलांना त्याच्या बाबतीत काही नुकसान भरपाई दिली जाते का, महाराष्ट्र राज्य शासनाची यामध्ये भूमिका नेमकं येते का? कारण राज्यामध्ये एका जिल्ह्यामध्ये एक व्यक्तीचा मृत्यू झालेला आहे, खून झालेला आहे, त्या खुनावर अख्खा महाराष्ट्र ढवळून निघाला आहे. तर मग या ठिकाणी एका कामगाराची काही किंमत नाही का? आणि अशा मृत्यू झालेल्या कामगाराला न्याय कोण देणार? जर सर्वच प्रशासन आपली पोळी भाजत असेल तर या गोरगरिबांच्या पाठी कोण उभा राहणार? आणि अठरा ते वीस माळ्यांवर कामगार लटकून आणि बिना सुरक्षेचे काम करतात, या जबाबदार कोण? आणि या मृत्यू पावलेल्या व्यक्तीला कशा पद्धतीने त्याचा पंचनामा केला, त्याच्या परिवाराला तरी माहित आहे का? आणि त्याच्या परिवाराला कुणी धमकी दिली आहे का? आणि पोलीस प्रशासन, महानगरपालिका आणि नगररचना विभाग, अग्निशमक दल आणि ठेकेदार यांचं काय संगनमत आहे, याचा मी व्हिडिओ उद्या तुमच्या समोर घेऊन येत आहे. तोपर्यंत जय हिंद.